नमस्कार. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये सर्व ज्या काही डाऊट्स आहेत, म्हणजे तिसऱ्या हप्त्याच्या टप्प्याच्या बाबतीत आणि विशेषतः करून 2000 रुपये खरंच मिळणार का सर, या बाबतीतचे संपूर्ण जे काही तुमच्या ज्या काही शंका आहेत ह्या संपूर्ण मी क्लिअर करणार एकदम कमीत कमी वेळेमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व ज्या काही लाडक्या बहिणी माता भगिनींचं आपल्या या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. परमेश्वर तुमच्या स्वप्नांची पूर्ती करो आणि तुम्हाला त्यासाठी पाठबळ मिळो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि आपला जो काही ह्या छोटूसा व्हिडिओ आहे याला आपण सुरुवात करूयात. क्लिअर. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, तिसरा हप्ता कधी मिळणार आहे, आता खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तिसऱ्या हप्त्याची एक्झॅक्टली डेट काय आहे, आता डेट जर विचारायला गेलं तर बघा लक्षात ठेवा, 14 सप्टेंबर अशी डेट आता पुढे आलेली आहे. बघा कोणती, 14 सप्टेंबर. पण एक लॉजिक सांगताय, म्हणजे याच्यामध्ये एक हे आहे, म्हणजे लॉजिक आहे. लॉजिक काय आहे की 14 सप्टेंबरपर्यंत मला नाही वाटत तुम्हाला पैशाची वाट पाहायची गरज आहे. तुम्हाला माझ्या मते 11 ते 12 तारखेला पैसे मिळतील. बघा किती, 11 ते 12 तारीख. मी तुम्हाला हे कोणी सांगणार नाही. बघा 11 ते 12 तारीख जी आहे या तारखेला तुम्हाला पैसे मिळण्याचे चान्सेस आहेत. बघा 11 ते 12 तारीख या दोन्हीपैकी जे आहे एका तारखेला तुम्हाला पैसे मिळू शकतात. कारण आतापर्यंत आपण जर बघितलं म्हणजे आता मागे बघा एकदा नागपूरला हे झालं होतं बघा, वचनपूर्ती सोहळा जो झाला होता तर त्याच्यामध्ये काय झालं होतं की ती तारीख किती होती त्यावेळची तारीख होती 31 ऑगस्ट. परंतु पैसे कधी आले ते माहिती आहे? पैसे आले ते 29 तारखेला, म्हणजे 2 ते 3 दिवस अगोदरच पैसे येतात. बघा क्लिअर, 2 ते 3 दिवस अगोदरच पैसे येतात. त्यामुळे मी परत सांगतो आहे की आताचा वचनपूर्ती सोहळा जो आहे तर त्याचा जो तिसरा हप्ता म्हणजे थोडक्यात सोलापूरला तो वचनपूर्ती सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. आणि याची तारीख किती ठरलेली आहे, 14 सप्टेंबर. आणि माझं असं मत आहे की 14 सप्टेंबरच्या अगोदर जे आहे तुम्हाला 2 ते 3 दिवस अगोदर पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. याच्यामागे आणखी एक लॉजिक आहे की आता सणासुदीचा वेळ आहे, बऱ्याचशा काही माता भगिनींचे त्या पैशामुळे त्यांचे अत्यावश्यक जे काही काम आहेत तर ते राहिलेले कामं त्या करू शकतात, हेही सरकारला त्याच्याबद्दल भान आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली तुम्हाला लवकरात लवकर जे आहे ते पैसे मिळतील. आता राहिला मुद्दा की हे समजलं म्हणजे डेट जरी 14 सप्टेंबरला असेल, आता 14 सप्टेंबरला सोलापुरामध्ये होम मैदान इथे खूप मोठा जवळपास 40,000 जे आहे लाभार्थी येणार आहेत आणि प्रचंड मोठा सोहळा जो आहे टप्प्याटप्प्याने जे आहे शासन जे आहे पार पाडत आहे. आता तुम्ही असं म्हणाल की हे झालं की आम्हाला कळालं एक्झॅक्टली 11 ते 12 या तारखेमध्ये आम्हाला पैसे मिळतील, जरी 14 सप्टेंबर ही तारीख असेल तरी पण. क्लिअर. आता राहिला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा की 2000 रुपयाचं काय सर, 2000 रुपयाबद्दल काय ते जरा आता आम्हाला एकदा सांगा. तर बघा 2000 रुपयाचा जर आपण विचार केला, क्लिअर, 2000 रुपयाचा जर विचार केला तर 2000 रुपयाचा मुद्दा असा होता की आता नुकतंच एक जे काही काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे मल्लिकार्जुन खरगे, ते काँग्रेसचे आहेत, परंतु काँग्रेस सध्या सत्तेमध्ये नाही आहे. क्लिअर. तरी पण काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेने, आता व्यवस्थित ऐका, त्यांनी सांगितलं की जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही महाराष्ट्रामध्ये जे काही माता भगिनी आहेत तर त्यांना आम्ही 2000 रुपये देऊ प्रति महिना. किती रुपये? 2000 रुपये. पण आता दुसरी बाजू जर बघितली, एका नाण्याच्या दोन बाजू असतात तुम्हाला माहीत आहे, बरोबर. दुसरी बाजू काय की शिंदे साहेब काय म्हणतात, जर आम्ही सत्तेमध्ये आलो, ज्यांनी स्कीम चालू केली ना आपलं आत्ता सध्या तुमच्यासाठी 1500 रुपये प्रति महिन्यासाठी, तर ते म्हणतात की ते जर सत्तेमध्ये आले तर ते 2000चे 2500, 2500चे 3000 अशा पद्धतीने तुम्हाला टप्प्याटप्प्याने जे आहे वाढवत वाढवत नेणार. क्लिअर. पण परत ते सत्तेत आल्याच्या नंतर दुसऱ्यांदा त्यांचं सत्तांतर ज्यावेळेस होईल त्यावेळेसची घटना. पण याच्यातनं एक गोष्ट मी तुम्हाला लॉजिकनं सांगतो, कॉमन सेन्स आहे, आणि ते म्हणजे काय, लाडकी बहीण योजना मला नाही वाटत बंद होईल म्हणून. क्लिअर. त्यामुळे तुम्ही बिनधास्त जे आहे एकदम निवांत राहा आणि या पैशांचा एकदम सदुपयोग करा. तुम्हाला ज्या गोष्टीसाठी ते हवे आहेत त्या गोष्टीसाठी अत्यावश्यक. आता बँकांना पण गाईडलाईन्स दिलेले आहेत की बाबा तुम्ही बँकांनी काय केलं की बऱ्याचशा माता भगिनींचे पैसे काटले. क्लिअर. मग मिनिमम बॅलन्स असल्यामुळे काटले, कोणी कोणी सांगितले काही कर्जाचे हप्ते थकलेले आहेत त्याच्यामुळे काटले. पण लक्षात ठेवा, हे अत्यावश्यक आणि विशिष्ट बाबीसाठी दिलेले पैसे होते. अशा प्रकारचे महिला व बालकल्याण विभागाद्वारे यांना बँकांना सर्वांना निर्देश गेले. आणि काही बँकांनी तरी पण जर का काही राहिलं तर मग तुम्ही डायरेक्ट त्यांना सांगू शकता की सरकारांचे निर्देश असताना तुम्ही कसं काय पैसे काढता. क्लिअर. तर हाही एक मुद्दा होता. असो, पण महत्त्वाचे मुद्दे आपले आत्ताच्या याच्यामध्ये एकदम खुशखबर आहे तुमच्यासाठी की तिसऱ्या हप्त्याची तारीख आता डिक्लेअर झालेली आहे. 14 सप्टेंबर सोलापूरला होणारे वचनपूर्ती सोहळा महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत हे संपूर्ण चालू आहे. क्लिअर. तर त्यामध्ये तिथे प्रचंड मोठा सोहळा पार पडेल, पण त्याच्या त्या 14 सप्टेंबरच्या अगोदरच म्हणजे येणाऱ्या 3-4 दिवसामध्येच तुमच्या अकाउंटला तुम्हाला पैसे आलेले पण दिसतील, त्यामुळे काही काळजी करायची नाही. आता राहिला मुद्दा बघा, राहिला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा की मी सांगितलं तुम्हाला 11 ते 12 ही तारीख तुमची आता फिक्स झालेली आहे. क्लिअर. त्याच्यानंतर राहिला मुद्दा की 2000 रुपयाचा मुद्दा काय होता, हे तुम्हाला मी क्लिअर कट बोललो आहे की 2000चा मुद्दा असा आहे की जर काँग्रेस सत्तेत आलं तर काँग्रेस म्हणतं आम्ही 2000 देऊ. क्लिअर. म्हणजे तुम्हाला मल्लिकार्जुन खरगे कोण आहे हे जर माहीत नसेल माता भगिनींना तर त्यासाठी सांगतो, काँग्रेस असं काँग्रेस पक्ष म्हणतो आहे आम्ही सत्तेत आलो तर 2000 देऊ, पण शिंदे साहेब म्हणतात आम्ही सत्तेत आलो तर आम्ही 2000चे 2.5 करू, 2.5चे 3 करू. क्लिअर. आता याच्यातनं तुम्हाला मी सांगितलं आपल्याला काय आहे की आपल्याला ज्या गोरगरीब माता भगिनींना खरंच याची गरज आहे त्यांना याच्यातनं फायदा होतो, तर त्यांना पुढेही त्यांना जे आहे याच्यातनं फायदा होत राहो आणि त्यांचा याच्यातनं जे आहे त्यांच्या जे काही योग्य गोष्टी आहेत, त्यांना जे काही हवे, ज्या गोष्टीसाठी अत्यावश्यक गोष्टी त्यांच्या राहिलेल्या आहेत त्यासाठी त्यांना चार पैसे त्यांच्या हातामध्ये येतील आणि त्यांचे देखील कामं होतील. क्लिअर. तर I hope की तुम्हाला या संपूर्ण जे काही गोष्टींचे डाऊट्स आहेत ते क्लिअर केलेले असतील. मी आता येणाऱ्या सेशनमध्ये मी प्रचंड शंका घेणार आहे तुमच्या, म्हणजे जे जे काही छोट्या मोठ्या शंका असतील की या स्कीमबद्दल किंवा इतर कोणत्या बी स्कीमबद्दल छोटे मोठे डाऊट्स वगैरे सर्व क्लिअर करणार आहे. आता तुम्हाला काही जर आणखी शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी येणाऱ्या सेशनमध्ये त्याच्यावर खूप सारे जे आहे व्हिडिओ, छोटे छोटे व्हिडिओ बनवेल आणि ज्याद्वारे तुमच्या संपूर्ण शंका मी निरासन करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. नवीन असताल या चॅनलवर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जायचं आहे आणि तुम्ही तुमच्या मैत्रिणीसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. Thank you so much.